पालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची युती झाल्याची चर्चा रंगली आहे. ठाकरे बंधू मुंबई पालिका निवडणूक एकत्र लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई पालिकेसह ठाणे, नवी मुंबई, नाशिक, पुणे, केडीएमसीमध्ये ठाकरे बंधूंची युती झाल्याचं सांगितलं जात आहे. ठाकरे बंधूंची जागा वाटपाच्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती समोर आहे. या पाच महानगरपालिकेतील स्थानिक नेत्यांना जागा वाटपासंदर्भातील प्राथमिक चर्चा करण्याची जबाबदारी देण्यात आल्याची सुद्धा माहिती ही समोर आली आहे. दरम्यान मंत्री चंद्रकांत पाटलांनी ठाकरे बंधूंना टोला लगावलाय, पाहूयात.
Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र निवडणुका लढणार अशी घोषणा झाली आहे. अजून निवडणुका जवळ यायच्या आहेत, तिकिटांचं वाटप व्हायचं आहे, कार्यकर्त्यांचा अनरेश जो असतो, असंतोष तो व्यक्त व्हायचा आहे. पण कोणाही भारतीय माणसाने, कोणाही हिंदू माणसाने, हिंदू म्हणजे उपासना पद्धती नाही, हिंदू is a culture, त्याने नेहमी दुसऱ्याचं चांगलंच चिंतिलं पाहिजे. त्यामुळे त्या दोन भावाने एकत्र यावं, एकत्र येऊन निवडणुका जिंकतील की नाही माहीत नाही, परंतु एकत्र राहावं. दोन भाऊ असून सुद्धा इतके दुश्मनासारखे एकमेकाच्या विरुद्ध बोलत होते, ते बोलणं त्यांचं बंद व्हावं, चांगलं आहे, आनंद आहे.